Hello, hi friends, welcome back to Surekhaparth'sfunlife. हा जेजुरी गड आहे. हा गड पुण्यावरून 50 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी खंडोबा देवाचे मंदिर आहे. खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. खंडोबालाच मल्हारी मार्तंड देखील म्हटले जाते. खंडोबा रायाचे दर्शन घेण्यासाठी सुमारे 200 पायऱ्या वर चढून जावं लागतं. वरती चढत असताना सर्वत्र येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष चालू असतो.
टाकू आपला.
शिव बघ इकडे सो थोडा. हे दादा या ठिकाणी फोटो काढण्यासाठी उभे आहे.
फोटो काढते मॅडम.
वरून खाली आम्ही यांच्यापासून फोटो काढून घेतले.
ठेवणार आहे फ्री चेहरा असतो, क्लिअर फोटो येतो आपला. यो सर रेडी होतो. चला काढते की पुढे तास.
या ठिकाणी पार्थ आणि मी पोज देऊन फोटो काढून घेत आहे. हे मंदिराचे भव्य प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारातून समोर आल्यानंतर दगडाच्या दीपमाळा व भव्य मंदिर दिसते.
हा पप्पी पप्पी खंडोबा आहे खंडोबा.
इथे हळदीचा भंडारा उधळला जातो. या गडाला सोन्याची जेजुरी देखील म्हटल्या जाते. फ्रेंड्स, हा परिसर अतिशय मनमोहक आहे. सर्व गड हा हळदीच्या रंगाने नटलेला आहे आणि म्हणूनच याला सोन्याची जेजुरी म्हटल्या जाते.
पार्थ या ठिकाणी हळद खेळत आहे. माझी प्रिन्सेस झोपली आहे, त्यामुळे मी या गडावर जास्त शूटिंग करू शकली नाही. गडावरून खाली उतरत असताना इथून थोडा भंडारा आपल्या पिशवीत घरी आणा. पार्थ भंडारा घेत आहे.
टाकू आपला.